अवैध वाळू उपसा व वाहतुकीविरोधात पंढरपूरच्या महसूल विभागाने धडक मोहीम हाती घेतली आहे. महसूल व पोलीस प्रशासनाच्या पथकाने मान व भीमा नदी पात्रात अवैध वाळू वाहतुकीसाठी वापरण्यात येणारे तीन अशोक लेलँडचे पिकअप व ट्रॅक्टर अशी एकूण चार वाहने जप्त करण्यात आल्याची माहिती तहसीलदार सचिन लंगुटे यांनी दिली. पंढरपूर तालुक्यातील अवैध वाळू उपसा रोखण्यासह वाळूची अवैध वाहतूक करणाऱ्यांच्या विरोधात कारवाई करण्यासाठी प्रांताधिकारी सचिन इतापे यांच्या मार्गदर्शनाखाली तहसीलदार सचिन लंगुटे यांनी विविध पथकांची नेमणूक केली आहे. दिनांक तीन एप्रिल रोजी पहाटे तीन वाजता महसूल व पोलीस पथकाने मान नदी पात्रामध्ये अवैध वाळू वाहतुकीसाठी वापरण्यात आलेल्या अशोक लेलँड कंपनीचे वाहन क्रमांक एम एच झिरो नऊ एफ एल एक्कावन्न बावीस, एम एच झिरो नऊ एफ एल त्रेसष्ट चौऱ्याऐंशी व बिगर नंबर वाहन तसेच मौजे गोपाळपूर येथील भीमा नदी पात्रात स्वराज्य कंपनीचा ट्रॅक्टर पकडून जप्त करण्यात आला आहे. ही सदर वाहने शासकीय गोदाम पंढरपूर येथे लावण्यात आली आहेत. या कारवाईमध्ये मंडल अधिकारी पंकज राठोड, ग्राम महसूल अधिकारी साईनाथ आडगटाळे, नवनाथ मोरे, सरताज मुजावर, पोलीस पाटील दत्तात्रय जाधव, महसूल सेवक साहेबराव भोपळे व तालुका पोलीस स्टेशनचे police head constable Sudhir Shinde, police constable Ram Khedkar व होमगार्ड महेश कुंभार सहभागी होते.